आता इकडे लक्ष द्या, हा इकडे लक्ष द्या, इकडे लक्ष द्या सगळ्यांनी. आज आपण इयत्ता चौथीचा दुसरा धडा शिकवणार आहोत आणि त्या धड्याचं नाव आहे बोलणारी नदी. बोलते का रे? हा टेबल बोलतो का? ही खुर्ची बोलते का? माझी साडी बोलते का? बांगड्या, हे फुलं, हे पानं, ही दोरी आणि मॅडम बोलतात का? तुम्ही बोलतात का मुलं? बरं मला सांगा, नदी बोलत नाही, टेबल बोलत नाही, खुर्ची बोलत नाही, फळा बोलत नाही, पानं फुलं बोलत नाहीत, मग तुमच्या चौथीच्या वर्गातील दुसरा धडा मराठीचा, चौथीच्या मराठीच्या पुस्तकातील दुसरा धडा आहे बोलणारी नदी. मग आता मला प्रश्न पडलाय की बाबा यांच्या पुस्तकातली नदी काय बोलत असेल? खरंच मला प्रश्न पडलाय. तुम्हाला पडलाय का प्रश्न? होय रे, तुम्हाला पण प्रश्न पडलाय ना की काय बोलत असेल बाबा नदी? हा तर बघूया आपण, चला धडा. एक होती मुलगी, तिचं नाव लीला. होती ती चौथीत. तुम्ही कितवी मध्ये? ती होती चौथीत आणि होती भारी खोडकर. लोकांना त्रास द्यावा असं तिला नाही वाटायचं, पण तिला खोड्या काढायची भारी हौस होती. तुम्हाला आहे का रे खोड्या काढायची हौस? कोणाकोणाला खोड्या काढायची हौस? बरं बरं, सगळ्यांनाच नाही, काही काही मुलांना खोड्या काढायची हौस असते. तसंच लीलाला सुद्धा खोड्या काढायची हौसच होती. लीला म्हणजे तुमची सख्खी बहीणच म्हणायचं. लीला म्हणजे तुमची खोड्या काढणाऱ्यांची सख्खीच बहीण म्हणायचं. तुमच्यासारखंच तिला खोड्या काढावं वाटायचं. तिला स्वतःच्या मनात येईल तसं वागायची सवय होती, इच्छा असायची तिला, जसं वाटतं तसं वागावं अशी इच्छा. त्यासाठी ती मजेशीर अशा युक्त्या शोधून काढायची. तिचे घर होते गावाच्या एका टोकाला, तिचे घर होते गावाच्या एका टोकाला आणि तिच्या घरच्या मागील, घराच्या मागं असतं ना, वावर होतं तिच्या घराच्या मागं, आणि थोडस चालत गेलं की त्या ठिकाणी होती नदी. नदी बघितली का तुम्ही सगळ्यांनी? काय असतं नदीमध्ये? पाण्यामध्ये काय असतं? ओहो, खेकडे पण असते. बघा किती हुशार आहे आमची श्रुती, किती हुशार आहे तुम्ही चौथीच्या मुलं. हा हो, विरूळ, मगर. आणि मगर तुमच्या नदीत आहे का इथल्या? पण असतात पाण्यामध्ये असणारे प्राणी सांगितले. छान, खूप छान. साप पण असते. हा, हा, तर ऐका, तसंच नदी तिच्या घराच्या पाठीमाग असणाऱ्या वावरात होती. एक दिवस लीलाला बर्फाचा गोळा खावासा वाटला. बर्फाचा गोळा खाल्ला म्हणे म्हटलं की कोणाकोणाच्या तोंडाला पाणी सुटलं बाबा? हा, तसंच आता हा तसंच ना लीलाला सुद्धा बर्फाचा गोळा खावासा वाटला. आता बघा ऐकूया पुढं. आता अरे तुमच्या काय तोंडाला पोळालं का खायला लाग खाऊ वाटलं तर तोंडात पाणी सुटतं ना, तोंडात पाणी सुटणं हे काय झालं? पाणी सुटलं आणि तिखट लागल्यावर हा हा ओके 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 कळालं बाबा. हम्म. तर लीलाला बर्फाचा गोळा खावाचा वाटला आणि मग आई म्हणाली नको खाऊ. तुम्ही दिसायलात का सगळे मला? आई म्हणाली नको खाऊ, ताई म्हणाली नको खाऊ, माई, माई म्हणजे लीलाची आजी, ती आजीला माई म्हणायची, माई म्हणजे लीलाची आजी म्हणाली नको खाऊ. लीला ग लीला नको खाऊ गोळा, दुखेल तुझा गळा आणि सगळं पाणी होईल पोटात नाही नाकात गोळा. लीला ग लीला नको खाऊ गोळा, दुखेल तुझा गळा आणि सगळं पाणी होईल नाकात गोळा. आता काय करावे बरे? लीला विचार करू लागली. लीला विचार करू लागली. तिला एक युक्ती सुचली. युक्ती म्हणजे काय? आयडिया. युक्ती म्हणजे आयडिया. म्हणजे आयडिया झाला इंग्रजी शब्द आणि मराठी शब्द युक्ती म्हणजे शक्कल लढवली तिनं किंवा एखादी तिला कल्पना. युक्ती म्हणजे काय? कल्पना. तिला एक युक्ती सुचली म्हणजे तिला एक कल्पना सुचली. काय सुचली बघा. ती नदीकडे गेली. कुठे गेली? नदीकडे गेली आणि नदीला म्हणाली, नदी ग नदी. पण नदी बोलणार कशी? मग ती स्वतःशीच म्हणाली. काय म्हणाली? स्वतःशीच म्हणाली, बोल ग, बोल ग लीला. मग लीला म्हणाली, नदी ग नदी, लीलाला खायचाय बर्फाचा गोळा, पण माई म्हणाली नको खाऊ, ताई म्हणाली नको खाऊ, माई म्हणाली दुखेल तुझा गळा, खाऊ का नको? पण नदी कशी बोलणार? परत लीलाच म्हणाली, मग खा की पटकन, पळत जा आणि पटकन खा. लीला म्हणाली, अगं पण तुझं कसं ऐकू? लीला नदीला काय म्हणती? अगं पण तुझं कसं ऐकू? ताई म्हणाली नको खाऊ, आई म्हणाली नको खाऊ आणि माई म्हणाली नको खाऊ. अगं ताईपेक्षा मोठी आई, आईपेक्षा मोठी माई. पण पण परत लीलाच म्हणाली स्वतःला. लीला स्वतःला काय म्हणते की अगं ताईपेक्षा मोठी आई, ताईपेक्षा मोठी कोण? सानिका इकडे बघ, ताईपेक्षा मोठी आईपेक्षा मोठी आणि माईपेक्षाही मोठी कोण? नदीबाई. माझ नदीबाई माझं ऐक, बरोबर. मग ती काय म्हणते? बरोबर. कोणाचं ऐकलं पाहिजे? मी नदीचं ऐकलं पाहिजे. लीला स्वतःशीच म्हणते बघा, नदी बोलली का? नदी बोलली नाही. लीला स्वतःला नदी समजून बोलली, कारण लीलाला मनासारखंच करायची इच्छा असायची, मनासारखंच वागायची इच्छा असायची, खोड्या काढायची, युक्ती करायची. युक्ती म्हणजेच कल्पना करायची, एखादी आयडिया सुचली, कल्पना सुचली की ते करायची तिची इच्छा असायची. आजी तिला नदी बोलली का? नाही बोलली. पण तिनं बघा कशी युक्ती सुच तिला सुचली की ताईपेक्षा मोठी आई, आईपेक्षा मोठी माई आणि माईपेक्षाही मोठी कोण? नदीबाई. मग ऐकायचं कोणाचं? नदीबाईचं. नदीबाईनं काय सांगितलंय? लीलाला गोळा खा बर्फाचा. मग काय, लीलाला पळतच गेली, लीला बर्फवाल्याकडे गेली, गोळा खाऊन परत आली. तिला बोलणारी नदी खूप आवडली. ती नदी बोलली का? कोण बोलत होतं? नदी समजून लीला स्वतःच बोलत होती, पण तिला नदी खूप आवडली, बोलणारी नदी खूप आवडली. ताई, आई, माई यांच्यापेक्षा मोठी नदीबाई. तिची परवानगी मिळाली की आपण हवे तसे करू शकतो असे तिला वाटले. एक दिवस एक दिवस काय झालं परशा? एक दिवस लीलाला आला कंटाळा. तुम्हाला येते ना कंटाळा? आता मी शिकवायले, तुम्हाला आलाय कंटाळा? हा, नाही आला? बरं बाबा, नशीब माझं की तुम्हाला कंटाळा नाही आला मी शिकवायले. नाही तर कंटाळा आला असं तर सगळं नळी फुंकले सोनारे, इकडून तिकडे गेले वारे, इकडून ऐकायचं इकडून सोडून द्यायचं. का तर कंटाळा आल्यावर असंच होतं. पण उत्साही असं कंटाळा आला की अशा टाळ्या वाजवायच्या, वाजवा बरं, असं वरी हात ठेवून. अहो बस बस, स्टॉप. आता लक्ष द्या, आता बघा उत्साह येतो आणि परत लक्ष द्या. कळालं? ताईपेक्षा मोठी आई, आईपेक्षा मोठी माईपेक्षा मोठी, शाब्बास, तुम्हाला आतापर्यंत समजलं. आता बघा, एक दिवस लीलाला आला कंटाळा, तिला वाटले बुडवावी शाळा. तिने ताईला विचारले, ताई म्हणाली नको बुडवू शाळा, आई म्हणाली नको बुडवू शाळा, आणि माई म्हणाली, माई म्हणजे कोण रे? तिची आजी. माई काय म्हणाली? लीला ग लीला, आला जरी कंटाळा बुडवू नको शाळा, शिकून सवरून होशील सुखी माझ्या बाळा. लीला चिडली, कुणीच कशी शाळा बुडवू देत नाही, शाळेला जाते असे सांगून ती नदीकडे गेली. मध्ये येऊन बसा, मध्ये येऊन बसा, इथं येऊन बसा आणि रडायचं नाही. आणि